हॅलो नमस्कार, मी मेघा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण छान साधी सोपी रेसिपी बघणार आहोत. तर मी इथं दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की मग त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला घालायचा आहे आपल्याला. कांदा तेलावर छान परतवून घ्यायचा आहे आपल्याला, एक दोन मिनिट परतवून घ्यायचा, खूप जास्त लालसर नाही करायचा. तर इतपत झाल्यानंतर आपण याच्यामध्ये आता एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला घालणार आहोत. तर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो सॉफ्ट व्हावा याच्यासाठी मी भाजीला लागणारं इतकं अर्धा चमचा मीठ आधीच घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक पाऊण चमचा हळद आणि दोन चमचा लाल तिखट घालायचा आहे. तर हे लाल तिखटमध्ये सगळे मसाले वापरलेले आहे, मसाल्याचं लाल तिखट आहे, त्यामुळे मी फक्त इथं लाल तिखट वापरत आहे. तर दोन चमचा लाल तिखट वापरलं आहे. तुमच्याकडं फक्त मिरची पावडर असेल तर एक चमचा इथं गरम मसाला आणि धणेपूड जिरे पावडर वापरायचे आहे. त्यानंतर मी इथं एक वांग घेतलेलं आहे, त्याला स्लाइसमध्ये चार स्लाइसमध्ये कट केलेला आहे. त्याच्यानंतर मी इथं एक पावशेर वरणा छान सोलून धुवून घेतलेला आहे, तो वापरलेला आहे. हे आपल्याला छान तेलावरच परतवून घ्यायचं आहे. तेलामध्ये असं हे वांग वगैरे परतवलं की भाजीला छान चव येते, त्याच्यामुळे ह्याला तेलावर थोडंसं परतवायचं आणि एक दोन मिनटं आपल्याला झाकून याला तेलामध्येच शिजू द्यायचं आहे. त्याच्यामुळे सगळे मसाले वांग्यामध्ये आतपर्यंत जातात आणि मग भाजी चवीला जास्त छान लागते. तर इथं दोन मिनटं झालेले आहेत. हे परत आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
एक पाऊण वाटी होईल इतपत शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे.
आणि त्याच्यानंतर मी इथं
शेंगदाण्याच्या कुटाने ह्याला छानसर दाटसरपणा येतो भाजीला आणि चवही खूप छान लागते. त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा मसाला बनवून घालण्याची गरज लागत नाही. त्यामुळे मी तर शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. एकदम सिंपल भाजी बनवते आहे आणि खूप कमी हो वेळात होते. तर त्यानंतर आपण इथं याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि मग घालायचं आहे. गरम केलं पाणी की भाजी ही आपली पटकन शिजते आणि टेस्टला छान लागते. हे आपण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम हाय करायची आणि ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. उकळी लवकर यावी म्हणून मी इथं झाकण ठेवलेलं आहे. उकळी आली की मग झाकण थोडंसं साईडला सरकवून मग याला शिजवून घ्यायचं. तर बघू शकता इथं पाच मिनटं मी भाजी शिजवलेली आहे आणि भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे, व्यवस्थित शिजलेली आहे. तर इथं बघू शकता वरणाही छान असा शिजलेला आहे आणि आपली तयार झालेली आहे
पावटा आणि वांग्याची मस्त अशी रस्सा भाजी. तर रस्सा तुम्ही तुम्हाला जितका हवा त्याप्रमाणे बनवू शकता, कमी जास्त करू शकता. तर मी डब्यासाठी बनवत आहे त्यामुळे पाणी थोडंसं घातलेलं आहे. तर अशी रबरबीत छान अशी वांग्या आणि पावट्याची रस्सा भाजी मस्त लागते. वरून कोथिंबीर घालायची आणि सर्व करायचं. तर कोथिंबीर घा वरून मी घालते कारण त्याची चव छान लागते. तर डब्यासाठी तुम्ही अशी झटपट वांगा पावट्याची भाजी बनवू शकता. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि बघू शकता मस्त अशी आपली भाजी दिसते आहे. चवीलाही खूप मस्त होते ही भाजी. तर हे तुम्ही कुकरमध्येही बनवू शकता, पण जितकं छान जास्त वेळ पावटा शिजतो तितकी त्याची चव भाजीमध्ये उतरते, त्यामुळे मी असंच पातेल्यामध्ये बनवते.